तर हाय सगळ्यांना भावना बहिणींना, काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? हा झालं तसं. चल तुझे संगीत चाललंय इकडं मस्तपैकी. काय ना काहीतरी म्हणलं आज झनझन चमचम छमछम करावं बरं का. तर काय काय करायला लागले तुम्ही ओळखा बरं मी आता काय करले हे पिठाचं. तुम्ही म्हणता संगीता या आम्हाला काय माहिती. आणि हो तुम्हाला माझा चेहरा दिसत असून सुकलेला. तर काल नव्हते का दर्ग्याला गेले तर लय म्हणजे काय माहित लय नजर लागली काय काय माहिती. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही कुठे गेले की तुम्हाला नजरच लागते होय, स्वतःच तारीफ करता स्वतःची. नाही भावांनो बहिणींनो खरंच सांगायची का ना लय म्हणजे ते एक तिथं बाया होती ती मायावाली दुश्मनी, ती लय बघत होती माझ्याकडे बरं का. तर मला कालपासून सुधरण नाही, काय माहित आल्या गेल्याची कोण्या मेलीची नजर लागली तर माया मला त्या बदगीचीच लागली असं फुकणीची, तिच्या नजरात पडू बिबी आता ते हाय ना भावांनो बहिणींनो. तर असं कालपासून सुधरण नाही बघा मला, म्हणजे असं एकदम पाठण हे लय ठणकायला आली. झोपली होती मी आज दिवसभर, काहीच नाही केलेलं. मग चला आता थोडंफार काहीतरी करावं आता काहीतरी. बेसन तुम्ही मला सांगितलं की तुम्ही तर बेसन डाळ दळून आणतात ना, पण काय झालंय डाळ संपली आपल्याला दळून आणलेली, आणि मग त्याच्यामुळं आता हे आणलंय थोडं होतं, मग म्हणलं एवढं शक्यता नाही होणार ना, मग त्याच्यामुळं काय केलंय माहिती आहे का, पाकिट आणले बघा. तर आपण त्याची भाकर थापून घेऊया. याच्यामध्ये काय टाकलंय माहिती आहे का तुम्हाला संगीता, हे काय आहे? तर याच्यामध्ये मी टाकली हिरवी मिरची, कोथिंबीर, हात किती भरले, हिरवी मिरची कोथिंबीर टाकले बरं का भावंड बहिणाच्या. आणि अजून ही वळा नाही आता भाकर, कारण की हे काय झाले माहिती आहे का, जाम झाली थोडं, म्हणजे चिकट आहे ना हे पीठ. आपण घरचं दळून आणलं तर कसं माहिती आहे का मस्तपैकी होत आहे त्याच्यात, पण हे आपलं दारचं पीठ आहे, दारचं म्हणजे आपलं काय म्हणते त्याला दुकानाचं पीठ आहे ना, त्याच्यामुळे याची भाकर वळा नाही, नाही तर आपल्या मस्तपैकी छान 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 छान. याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, टमाटर मस्तच टाकून सही ना असं चटणी मी केली. आणि याच्यामध्ये भावांनो बहिणींनो थोड्या हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरं एवढं मी याच्यामध्ये घेतलंय. आणि अशा प्रकारे मस्तपैकी आता केली. आता काय करते, याची फोडणी घालते. ती म्हणता तुम्हाला समजलंच असेल मी नेमकं काय करायला इथं आहे की. अंड्याची चटणी झाली आपली. दूध इकडे तापायला होतं दूध.
तर जेव्हा कोड्यास मटण बिटन नाही केलं ना तेव्हा मी भाजी करते. तुम्ही ओळखीलच असेल काय आहे. हा, आज डुबू कोड्यात, डुबू कोड्या जवळच्या भाकरी झाल्या तर आहे का मस्तपैकी. आणि हे आहे आपला काळा मसाला. याच्यामध्ये थोडं खोबरं, हरभऱ्याची डाळ, कांदा भाजून घेतलाय, कोथिंबीर, लसूण याच्यामध्ये असं भाजून घेतलंय. आता दाखवते मी तुम्हाला. लय मस्त होते बरं का भांडण भांडण डुबू कोड्या. तुम्ही कशा करतात होय? ज्या महादेव व्हिडिओ, ज्या ज्या ताईसाहेब मायावाला हा व्हिडिओ बघताय तर हा ते तर त्या मला नक्कीच कमेंट टाका की तुम्ही कशा करता डुबू कोड्या. कारण की कोणी कोणी आहे ना असं पण करते, असं हे टाकून सही ना, कोणी कोणी असं करतंय, कोणी कोणी तसं करतंय. तर आता आपण टाकून घेऊया मस्तपैकी आता मसाला. तसा पण तुम्ही असा हे केलाच आहे. आता याच्यामध्ये मसाला काय टाकते बघा, थोडं परवीन मसाला 2 चमचे आणि घरचं लाल तिखट, आपलं लाल तिखटच म्हणते मी, याच्यात थोडा सगळा मसाला आहे आणि हे थोडं लाल तिखट, आता थोडं हळदी टाकते. आता घेऊ याला हलवून. हे आधीच भाजलेलं आहे आपलं, जास्त काय भाजायची गरज नाही बरं का भावना बहिणी. मटणापेक्षा लय भारी होऊन जाते बरं का ही भाजी. तुम्ही नक्की एखादी भाजी करून बघा. हा मस्त एकच नंबर यायला राव. टाकते याच्यात पाणी, कारण की ऑलरेडी आपल्याला भाजलेलंच आहे पहिला. बघू शकतो. आता एवढं पाणी टाकलंय बरं का भांडण भांडण छानपैकी. आता याच्यामध्ये मीठ बघते हा कसं आहे. मीठ नाही याच्यात. आणि काही असं आपलं हे असलं ना व्हिजिटर तर मग काहीतरी वशाट लागतेच ना, आहे की नाही भावना बहिणो. तर त्याच्यामुळं आहे ना आपण आहे ना अंड्याची चटणी केली. आणि ही पतलीच करा बरं का, जास्त जाड नका करू, पतली करा. आता माझ्याकडून थोडी जाड झाली कारण की वळण नाही ना, त्याच्यामुळं.
रोज रोज मटण खाऊ खाऊ कंटाळा आलाय, त्याच्यामुळे मी काय म्हणलं आज डुबुक वडे छानपैकी. आणि खरं सांगायला भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता संगीता लय फुगीरपणा सोडी ती काही पण, पण नाही हो, तुम्हाला माहिती आहे मी कधीच फुगीरपणा नाही सोडीत. मला काल ना एवढ्या बाया बघत होत्या आणि तिथल्या लय बाया बघत होत्या मला, आणि त्याच्यामुळे आहे ना मला नजर लागली. काय माहिती मला काय झाले का काय, मला बिमारी झाली काय बाई एखादी, मला तर तसंच वाटत आहे कधी कधी. काय काय झाले का काय काय माहिती मला. नाही तर काय ते एवढं मला सारखं दुःख, मला टेन्शन घेतल्यावर दुखतंय हो, खरं सांगाय तुम्हाला. टेन्शन घेतलं ना मला की मग डोकं मला चक्रा येतात आणि अजून मला भरपूर काही होते, नाही सांगू शकत भावना बहिणा. तर तुम्हाला कशा कापायच्यात हे वड्या, बारीक कापायच्यात मोठ्या कापायच्यात, तुमच्या या हिशोबाने कापा. आता मला हे असेच लागतात मोठा मी मला भारी करायची डुबुक वड्याची भाजी, तेव्हा मला आवडायची नाही. मग मी म्हणायची काय केलंय ग ती घाणेरडं अशी म्हणायची. आणि आता बघा आई नाही तर आज आईच्या हातचं खाऊ वाटतंय. म्हणून कधीच आपल्या माईच्या जेवणाला नाव नाही ठेवायचं भावना बहिणी, कारण की नशीबवान जे लोक असतात का त्यांच्याच नशिबी राहते ते आईच्या हातचं जेवण. कधीच आईच्या जेवणाला हात नाही ठेवाय, म्हणजे जेवणाला असं हे नाही ठेवायचं, काय नजर नाही लावायची. तर अशा आपल्या मस्तपैकी ह्या वड्या झालेल्या आहेत इथं. सॉरी हा भावना बहिणी, नजर म्हणले नाव नाही ठेवायचं नाव. तर माझे डोळे बघा कसे झाले, का ताप पण आलेला आहे मला आता सध्या. बघ कसे डोळे झाले. कॅमेरा म्हणले हे लोक भीतीन माझ्या डोळ्याने, लोक म्हणते काय राक्षस दिसायली. खरंच सांगायला जी माझी दुश्मनी आहे का ती लय बघत होती माझ्याकडं. मी नाही का म्हणत होती तुम्हाला ती मला साड्याला हिणत होती, मला म्हणत होती की तुला घेणं होईन का साडी असं तसं. तर ती दुश्मनी होती माहिती माझ्याकडं लय बघत होती नालायक, तिच्या डोळ्यामध्ये पूर्व वेगळ्याच होत्या. तर भावना बहिणो नजरच लागली मला कालपासून, काही सुधारणा नाही बघा, खरंच सांगायला लागली. आज सकाळपासून ताप आहे मला, सकाळपासून. आणि घरचं टेन्शन वेगळं बाबा, डबल दारू पिऊन आलाय, ढोसून आलाय, काय सांगू हो, खरंच जीव देऊ वाटायला मला तर भावना बहिणी, खरंच सांगायला. जाणार आहे एक दोन दिवसात, पूर्ण जाते बघा तुम्ही. लय आता लय झालं, आती झालं आता.
माणसाने एवढं पण कसं हो? आता आली आपल्याला उकळी, बघू शकता. आता आपण सोडूया मस्तपैकी वडे. हा हा, बसले भारी यायला राव. अशी एक एक सोडायची. हा, तुम्ही कशा करतात डुबुक वड्या? कोणी कोणी नुसतं ते भुकणी टाकीते त्याच्यामध्ये, भुरकी भुरकी टाकून पण करते. पण हे जे असतात, हे जे होतात का गावाकडच्या, आमच्या ह्या गावाकडच्या बरं का, गावरान पद्धतीच्या, झनझन चमचम छमछम. शहराकडं तुम्ही काय माहीत करतात का नाही, कारण की बरेचसे लोक नाहीत करत. ते म्हणतात लय कुठं नाही ना असं तसं, ते तोडून टाकतात मग बेसनाचे गोळे. आम्हाला नाही पटत ते बेसनाचे गोळे तोडून टाकलेले. आम्हाला मस्तपैकी अशा खमंग लागतात भावंड बहिणींनो, मग त्याच्यामुळं. आणि घरामध्ये सगळेजण आवडीनं खातात बरं का हे. माझे लेकरं सुद्धा आवडीनं खातात भावंड बहिणी, तर त्यांना आवडत आहेत माझ्या हातच्या डुबुकवड्या. खातात ना, आवडतात ना. तर अशा मस्तपैकी एकदा हलून घ्यायचं, म्हणजे कसं माहिती आहे का, ते लागत नाहीत खाली. आता एवढा सुगंध सुटलाय ना, तुम्हाला काय सांगू, मला तर नाही आहे ना पण वास. ते म्हणतात काय संगीता ताई तुम्ही पण काय विचित्रच राहता. मला वाटायला लागले मला कधीतरी बिमारी झाली राव, खरंच सांगायला लागले भावना बहिणी. हात धुवून घेते, पाणी सुद्धा नाहीये. 25 दिवस झालं पाणी नाही आलं, 25 दिवस भावना बहिणो, काय सांगू तुम्हाला आता. गावाकडे लय परेशानी हो पाणी, थोडं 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 पाणी वापरावं लागायला. प्यायला तिकडून आणतो आम्ही. आता याचं आणलं असतं जारचं, पण कसं आहे जारचं आम्हाला सर्दी होतात बघा. कालच मी जारचं पाणी पित, आज बघा मला ताप आली हे का. दर्ग्याला गेलते ना तिथे एक बाटली घेतली ना, ते पाणी पिले तर आणि अर्धीच बाटली पिली बरं का, जास्त पिली नाही, म्हणजे अर्धा म्हणजे अर्धी बाटली नाही, 2-3 घोटच पिले असते, बाकीची तर ठेवून दिली ती बाटली. तर मस्तच पैकी आता आपली खदा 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 उकळलेली आहे भाजी छानपैकी. या मस्त चुरून मुरून खायची आहे की नाही. नक्कीच लाईक फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. ही पण झालेली आहे झणझण.